नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला 5 ते 3 या टिपक्यांच्या साह्याने खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर त्यासाठी आधी आपल्याला 5 ते 3 हे टिपके मांडून घ्यायचे आहेत. टिपके मांडून झाल्याच्यानंतर आपल्याला 3-3 टिपके हे जोडून घ्यायचे आहेत. षटकोनाच्या आकारामध्ये मध्ये षटकोन आला पाहिजे आणि त्याच पद्धतीने रेघा या 3 टिपके जोडतील अशा काढायच्या आहेत. आता याच्यानंतर आपण 5-5 रेघा त्याला समांतर अशा रेघेला काढून घ्यायच्या आहेत. चला तर अशा पद्धतीने मधला काढलेला आहे रेघ, त्यानंतर त्या दोघांच्या मध्ये खालची एक आणि त्याच्या शेवटची एक अशी आपण रेघा प्रत्येक साईडला काढून घेणार आहोत. चला तर मग काढून घेऊयात. अशा पद्धतीने रेघा काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर रेघा काढल्याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला लास्टचे 2 टिपके घेऊन आपल्याला चौकोन काढून घ्यायचा आहे. चला तर मग काढून घेऊयात. पहा, अशा पद्धतीने चौकोन काढायचा आहे व राहिलेली बाजूची जी रेघा आहे त्या आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला या चारही रेघा त्या रेघेला जोडून घ्यायच्या आहेत. त्या रेघेला समांतर अशा मध्ये 3 रेघा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता अशाच प्रकारची डिझाईन आपल्याला प्रत्येक साईडला काढून घ्यायची आहे. चला तर मग फटाफट काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीचं आपलं रेखाटन पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला जो चौकोन काढलेला आहे आपण त्याला बाहेरील बाजूनी एक रेघ काढून घ्यायची आहे आणि त्याला बाकीच्या सर्वच रेघा या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. त्या कशा जोडायच्या त्या आपण आता पाहणार आहोत. चला तर मग जोडून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारची रेघ काढून ही रेघ आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर आता प्रत्येकच साईडला अशाच पद्धतीने आपण या रेघा जोडून घ्यायच्या आहेत. त्याच्या बाजूला तीन अर्धगोल काढायचे आहेत दोन्हीही बाजूंस अशा पद्धतीने. पहा, 1, 2 आणि ही तिसरी. आता अशाच पद्धतीची डिझाईन आपल्याला प्रत्येकच साईडला काढून घ्यायची आहे. चला तर मग फटाफट काढून घेऊयात.
तर आपली डिझाईन आता साईडची काढून झालेली आहे. आता मधल्या षटकोनाला आपण लाल रंग देऊन घ्यायचा आहे व त्याच्यामध्ये पांढऱ्या टिपक्यांच्या साह्याने आपण फुलाचा आकारसुद्धा देऊन घेणार आहोत. चला तर मग रंग देऊन घेऊयात आधी आणि फूल काढूयात. बोटाच्या सहाय्याने आपण आतल्या साईडला ह्या रेघा या ओढून घ्यायच्या आहेत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन इझिली अवेलेबल होतील. Thank you, thank you so much for watching this video. Thanks a lot. अशाच नेहमी सुंदर सुंदर रांगोळ्या पाहत राहा व आपल्या अंगणासमोर, घरासमोर नेहमी रांगोळ्यांनी सजवत राहा. Thank you, thank you so much. Thank you.